मी आत्ता डोंबिवलीत येत असताना दोन्ही बाजूला प्लास्टिकच्या पिशव्यांचा ढीग आणि ते पेटवलेला नुसता कचराच पाहिला पाहिला नाही. म्हणजे डोंबिवलीत शिरत असताना लोकांचं मत काय व्हावं, तर हे असं रायगडला नाही आहे तसं. रायगडला सगळ्या किल्ल्यांच्यासाठी शिवाजी महाराजांनी फंड्स ॲलोकेट केलेले आहेत. हे एक पत्र मिळालं, किती महत्त्वाचा कागद आहे. आणि हे दोन्ही कागद स्वतः रामचंद्रपंत अमात्याच्या हातचे कागद आहेत, त्याचे ठसे उपलब्ध आहेत. ते दोन्ही पत्र मुंबईत आहेत, एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये आहेत, आर्काइव्जमध्ये ते काय ते मला त्यांनी त्याच्या झेरॉक्स वगैरे सगळ्या दिलेल्या आहेत. दुसरं जे पत्र आहे त्याच्यात ते एकाहत्तर सालचं पत्र आहे. एकाहत्तर सालचं पत्र म्हणजे मुघलांची खोडी काढायची आता ठरलेलं होतं. चार वर्ष आपण गप्प बसलो तिकडून आल्याच्यानंतर, आग्र्याहून आल्याच्यानंतर. आता मुघलांची खोडी काढायची, परत किल्ले घ्यायला सुरुवात करायची. मग पळापळ होईल, मुघल येतील, धावून येतील, मग पैशासाठी अडून बसाल, इकडं कुठं सारखे रायगड राजगडकडे पळत येणार. म्हणून ठिकठिकाणी शिवाजी राजांनी रिझर्व्ह फंड्स क्रिएट करून ठेवले. पहिलं जे पत्र होतं ते टोटल एक लाख पंच्याहत्तर हजार होनांचं बजेट होतं. आणि हे रिझर्व्ह फंड्स क्रिएट केलेलं शिवाजी महाराजांचं पत्र जे आहे तर त्याच्यात एक लाख पंचवीस हजार होन, एक होन म्हणजे त्यावेळी साडेतीन रुपये असं समजा. पण एवढे रिझर्व्ह फंड ठिकठिकाणी दाभोळपासनं सगळीकडं, पुण्यापासनं कल्याण, कल्याण आहे नाव त्याच्यात, कल्याणाचं नाव आहे त्याच्यात, भिवडी आहे, भिवडी, भिवडी म्हणजे भिवंडी आहे त्याच्यातली, कल्याण भिवडी हे सगळी नावं त्याच्यात आहेत की काय काय तिथं कुठं कुठं फंड्स क्रिएट करून ठेवलेले आहेत. तिथं मुघल येतील, मग तुम्ही आयटीएल धावाधाव करू नका, तिथं जो माणूस असेल तिथं आहे सह्या करायच्या, पैसे घ्यायचे त्याच्याकडनं, मग ते व्यवस्थित वापरायचे, त्याचा हिशोब द्यायचा नंतर, नाही तर ते घेऊन गेलो व्हाल तुम्ही परत. तसं नाही, त्या सगळ्याचा हिशोब सरकारात दिला पाहिजे सगळ्याच्यात.